माऊली महिला विकास संस्था यांच्या सहकार्यातून आज गडहिंग्लज येथे खास मेकअप व ब्युटी सेमिनार आयोजित करण्यात आले होते. विविध टॉपिकवर यावेळी सेमिनारमध्ये मार्गदर्शन करण्यात आले. आजच्या ह्या भव्य सेमिनाराचे मोफत आयोजन करण्यात आले होते. गडहिंग्लज नगरपालिका येथील शाहू कार्यालयात हा सेमिनार संपन्न झाला. आजच्या ह्या सेमिनारचा आढावा घेतला ते निकिता यांनी. माहुली महिला विकास संस्था यांच्यातर्फे आज महिलांसाठी सिमी महिलांसाठी फ्री सेमिनाराचं आयोजन करण्यात आलं होतं. तर या आयोजनाबद्दल काय सांगाल?
माऊली महिला विकास संस्था ही कायमच महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी काम करत आलेली आहे आणि पुढेही करत राहणार आहे. हा कार्यक्रम त्यांच्यासाठी आम्ही त्यानिमित्ताने की मेकअप हा दैनंदिन जीवनातला अगदी महत्त्वाचा महिलांचा भाग आहे, त्याच्यासाठी त्यांना ते शिकायला मिळावं आमच्या थ्रू आणि त्या त्याच्यासाठी याला भरपूर कोर्स जर तुम्ही करायला गेला तर तुम्हाला माहिती की त्याच्यासाठी भरपूर फीस असते. ती हे आम्ही एकदम महिलांसाठी फ्रीमध्ये ठेवलेलं आहे, कारण त्यांना आपल्या घरगुती म घरगुती त्यांना यूज व्हावं आणि दररोजच्या दैनंदिन जीवनात त्यांना थोडंसं स्वतःचं लक्ष घालून स्वतःवर थोडंसं प्रेम करता येईल असं मला म्हणता येईल मेकअपच्या मार्फत. आणि त्या त्यांना बाहेर जेव्हा पडतील तर एकदम कॉन्फिडन्समध्ये बाहेर पडतील आणि स्वतःवर त्यांना छान फील होईल, एवढीच आमची इच्छा होती आणि त्यानिमित्ताने हा कार्यक्रम आम्ही इथं ठेवला आहे. आणि हे कागलमध्ये पण झालेलं आहे, त्यांना भरपूर प्रतिसाद मिळाला म्हणून गडहिंग्लजमधून पण आम्हाला ऑफर आली आणि त्याच्यात भरघोस महिलांनी त्यांचा उत्साह दाखवून इथं उपस्थिती दर्शवली आहे, त्याच्यासाठी आम्ही खूप आभारी आहे.
माऊली विकास संस्था या संस्थेमार्फत आज जो मेकअपचा सेमिनार या ठिकाणी गडहिंग्लजमध्ये आयोजित करण्यात आला, या सेमिनारसाठी खूप चांगला प्रतिसाद महिलांच्याकडून मिळालेला आहे आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित आमच्या अमरीन भाभी या आहेत आणि खरोखरच महिलांच्या उपयोगाचा असा हा सेमिनार आज ठरलेला आहे. कारण चूल आणि मूल या संकल्पनेतून महिलांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी किंवा महिलांना स्वतःचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी, स्वतःवरती लक्ष केंद्रित करण्यासाठी किंवा स्वतःचा वरती थोडं प्रेम करण्यासाठी या ठिकाणी या संस्थेमार्फत हा जो सेमिनार आयोजित केला आहे तो खरोखरच खूपच उपयोगाचा ठरेल असं आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच महिला पदाधिकाऱ्यांना वाटते. आणि याचप्रमाणे अनेक कार्यक्रम, अनेक उपक्रम या महिला माऊली संस्थांमार्फत आजपर्यंत राबवण्यात आलेले आहेत. मग झिम्मा फुगडी असेल, विविध पाककला स्पर्धा असतील, विविध प्रकारचे केक उत्पादन, मसाले तयार करणे, असे अनेक कार्यक्रम ह्या माऊली संस्थांमार्फत राबवण्यात आलेले आहेत आणि यापुढेही अशी कार्यक्रम माऊली संस्थांच्या मार्फत राबवण्यात येतील एवढंच सांगते. आणि न अमरीन भाभींना खूप खूप धन्यवाद देते की त्यांनी ही संधी गडहिंग्लजकरांच्यासाठी उपलब्ध करून दिली. धन्यवाद.
आपण एकविसाव्या शतकात आहोत. अशा वेळेला महिलांचा पण आत्मविश्वास वाढवण्यासाठी आम्ही एक फ्री मेकअप सेमिनार आयोजित केलं होतं. मेकअप आर्टिस्ट किंवा हेअरस्टाईल करण्यासाठी वगैरे असे स वेगवेगळे कार्यक्रम आम्ही आजच्या ह्या सेमिनारमध्ये आयोजित केले. आपल्यातील बऱ्याच महिलांच्याकडं मेकअपची जाण असते. अशा महिलांना प्रॉपर नीटनेटकं कसं मेकअप करावा याचं मार्गदर्शन आम्ही या सेमिनारद्वारे दिलेलं आहे. आणखीन आजच्या ह्या सेमिनारमध्ये महिलांचा उदंड भरघोस असा पाठिंबा किंवा उपस्थिती लाभली, त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार. माऊली महिला संस्थेच्या अध्यक्षा अमरीन भाभी यांच्या माऊली संस्थेच्या वतीने जे आज गडहिंग्लजमध्ये महिलांसाठी मेकअप सेमिनार घेण्यात आला, हा मेकअप सेमिनार ज्या इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट फिजा मॅडमनी घेतलेला आहे, त्यांचे आत्तापर्यंत आम्ही मेकअपचे सेमिनार, मेकअपचे वर्कशॉप हे खूप केले होते, म्हणजे हे किंवा त्यांचे फोटो होणं आहे, पण प्रत्यक्षात आपल्या गडहिंग्लजमध्ये त्यांना या प्रत्यक्ष पाहण्याची संधी आज आणि आम्हाला अमरीन भाभींच्यामुळे मिळाले. आज जो सेमिनार घेतला ह्यामध्ये फक्त पार्लरवाले नव्हते, तर गडहिंग्लजमधील सगळ्या भागातील महिला उपस्थित होत्या, कारण हा फ्री सेमिनार होता आणि हा फ्री असल्याबरोबरच महिलांना महिला आणि सौंदर्य हे नातं जुनं आहे, कारण प्रत्येक महिलेला सौंदर्य म्हणजे नटण्याची एक हौस असते आणि ह्या फ्री सेमिनार असल्यामुळे प्रत्येकीला साहित्य असतं, पण ते साहित्य कसं यूज करायचं हे माहीत नसतं, किंवा पैसे आहेत पण प्रत्येक वेळेला पार्लरमध्ये जाण्याचा वेळ नसतो, पण ह्या माध्यमातून ती संधी भाभींनी सर्व महिलांना दिली आणि त्याबद्दल मी भाभींचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
संस्थेमार्फत जे फ्री मे मेकअप सेमिनार जो ठेवला होता, त्यापासून मला भरपूर काही शिकायला मिळालं. त्यामध्ये मेकअपचे प प्रकार कसा, कुठून कसा करावा किंवा कोणते प्रोडक्ट वापरावे, कसे वापरावे याचा पुरेपूर फायदा मला झालेला आहे. आणि मी जो हा मेकअप सेमिनार जो अटेंड केला त्याचा मला खूप उपयोग पुढं होईल असं मला वाटतं आहे आणि बऱ्याच सगळ्या महिलांना याचा उपयोग होईल असं म्हणते मी. त्यासाठी मी अमरीन भाभींचे खूप खूप धन्यवाद मानते.